नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, MCCद्वारे जे येतं दुसऱ्या राऊंडचं शेड्यूल या ठिकाणी पब्लिश झालेलं आहे. त्यासोबतच state versus all India versus स्टेटचं शेड्यूलसुद्धा MCCकडनं रिलीज झालेलं आहे. तर MBBS BDSच्या दुसऱ्या राऊंडच्या संदर्भानं, मग ते ऑल इंडिया असेल किंवा स्टेट असेल, या दोन्हीच्या संदर्भाने एक अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मी या ठिकाणी शेअर करणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ज्याला ज्याला MBBS BDSच्या प्रवेश प्रक्रियेत भाग घ्यायचा आहे दुसऱ्या राऊंडमध्ये, त्याला हा व्हिडिओ अवश्य शेअर करा. आता सगळ्यात पहिले आपण बघूया MCCकडनं जे शेड्यूल आलेलं आहे ते नेमकं कशा पद्धतीनं आहे, रजिस्ट्रेशनच्या डेट काय आहेत, कधीपर्यंत चॉईस फिलिंग असेल, राऊंड कधी जाहीर होईल आणि रिपोर्टिंग कधी होणार आहे. एकूण दोन राऊंडचं शेड्यूल जे ते MCCनं पब्लिश केलेलं आहे. पहिला जो टप्पा असेल तो दुसऱ्या राऊंडच्या संदर्भानं 4 सप्टेंबरपासून 9 सप्टेंबरच्या दरम्यानचा आहे आणि त्यानंतर तिसऱ्या राऊंडचं जे शेड्यूल आहे ते 24 सप्टेंबर ते 29 सप्टेंबरच्या दरम्यानचं आहे आणि त्यानंतर होणाऱ्या ऑनलाईन स्टे वॅकन्सी राऊंडचं सुद्धा शेड्यूल या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे. तर तिसऱ्या आणि चौथ्या शेड्यूलमध्ये काही कारणास्तव भविष्यात बदलसुद्धा होऊ शकतो, परंतु नेमकं जे दुसरं शेड्यूल आपल्यासमोर उपलब्ध आहे ते काय आहे दुसऱ्या राऊंडच्या संदर्भानं, ते आपण या ठिकाणी बघूया. पहिला राऊंड ऑलरेडी MCCनं पूर्ण केलेला आहे. तर MCCचं दुसरं जे राऊंड आहे तर त्याची जी चॉईस फिलिंग असेल किंवा रजिस्ट्रेशन असेल ते बघूया. सगळ्यात पहिले ज्या मुलांना ऑल इंडिया कोट्यात भाग घ्यायचा असेल, मग ते एम्ससाठी असेल, जिपमरसाठी असेल, ESICसाठी असेल किंवा 100% जो डीम युनिव्हर्सिटी कोटा असेल त्यासाठी असेल, तर या सगळ्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशनसाठी 4 सप्टेंबरपासून त्याची सुरुवात होणार आहे. 9 सप्टेंबरपर्यंत त्यासाठी वेळ उपलब्ध आहे. थोडक्यात 5 दिवसाचा कालावधी या ठिकाणी रजिस्ट्रेशनसाठी उपलब्ध आहे. ज्या मुलांनी ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलेलं असेल परंतु कॉलेज मिळालेलं नसेल, अशा विद्यार्थ्यांना परत रजिस्ट्रेशन करण्याची या ठिकाणी गरज नाही. तर 4 सप्टेंबर ते 9 सप्टेंबरच्या दरम्यान रजिस्ट्रेशन प्रक्रिया ओपन असेल. 5 तारखेपासून रजिस्ट्रेशन जरी 4 तारखेला सुरू होत असले तरी 5 सप्टेंबरपासून 9 सप्टेंबरपर्यंत विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी चॉईस फिलिंगसाठी सुविधा उपलब्ध असेल. आणि या दुसऱ्या राऊंडसाठी जी काय processing of seat allotment आहे ती 10 आणि 11 सप्टेंबरच्या दरम्यान आहे आणि रिझल्ट हा 12 सप्टेंबरला जाहीर होईल. थोडक्यात ऑल इंडिया कोट्यामध्ये भाग घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा जो दुसरा राऊंडचा रिझल्ट असेल तो 12 सप्टेंबरला येईल आणि ज्या मुलांना या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळेल अशा विद्यार्थ्यांना संबंधित कॉलेजला जाऊन रितसर फीज भरून रिपोर्टिंगसाठी 13 सप्टेंबरपासून 19 सप्टेंबरपर्यंत त्या ठिकाणी वेळ उपलब्ध आहे. मोटामोटी जवळजवळ 6 ते 7 दिवस त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. सो अशा पद्धतीनं MCCकडनं दुसऱ्या राऊंडचं शेड्यूल या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे.
आता या या राऊंडमध्ये कुणी जावं हा एक महत्त्वाचा विषय असतो. तर ज्या मुलांना अतिशय चांगले गुण आहेत, जे की एम्स असेल, जिपमर असेल किंवा जे टॉपचे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आहेत, त्या ठिकाणी त्यांना जायचं असेल तर ते मुलं या प्रोसेसमध्ये नक्की जाऊ शकतात. आणि दुसरा असा एक वर्ग की ज्यांना MBBS करायचं आहे परंतु स्कोअर कमी आहे, असे विद्यार्थी या प्रक्रियेच्या माध्यमातून डीम युनिव्हर्सिटीला ॲडमिशन घेऊ शकतात. अर्थात साधारण 22-23 लाख, 24 लाख, 25 लाख वर्षाला भरायची त्या ठिकाणी तयारी असावी. काही ठिकाणी बऱ्याचशा कॉलेजमध्ये इयरली इन्क्रीमेंटसुद्धा असतो. त्याचासुद्धा आपण या प्रक्रियेत जाण्यापूर्वी अभ्यास करावा आणि मग या प्रोसेसमध्ये आपण जावं. सो थोडक्यात MCCकडनं दुसऱ्या राऊंडचं शेड्यूल जे आहे ते पब्लिश झालेलं आहे. यानंतर तिसरा आणि चौथ्या राऊंडचं शेड्यूलसुद्धा आहे. तुर्तास मी दुसऱ्याच राऊंडचं शेड्यूल तुम्हाला या ठिकाणी शेअर करतो, म्हणजे व्हिडिओ आपला थोडा छोटा होईल. आता याच्यामध्ये जे शेड्यूल आलेलं आहे दुसऱ्या राऊंडचं, याला पॅरलल महाराष्ट्र स्टेट असेल किंवा इतर राज्य असतील, यांचंसुद्धा शेड्यूल जे आहे ते MCCनं त्या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजे त्याला आपण ऑल इंडिया वर्सेस स्टेटचं शेड्यूल म्हणू शकतो. आता जसं MCCनं जे शेड्यूल पब्लिश केलेलं आहे त्यामध्ये 12 सप्टेंबरला रिझल्ट येणार आहे आणि 13 सप्टेंबर ते 19 सप्टेंबरच्या दरम्यान आपल्याला ॲडमिशन घ्यायचे आहेत. तर जे स्टेटचं शेड्यूल आहे ते काय आहे नेमकं ते बघूया आपण. स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये 10 सप्टेंबरपासून 19 सप्टेंबरपर्यंत त्या ठिकाणी जे ते राऊंड कंडक्ट करण्याच्या संदर्भाने सूचना आहे. म्हणजे होऊ शकतं की आपल्या चॉईस फिलिंग 9-10 तारखेच्या दरम्यान सुरू होईल, 11-12 तारखेपर्यंत होतील. 13 तारखेला राऊंड लागला किंवा 14ला लागला तर 19पर्यंत त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना रिपोर्टिंगसाठी वेळ दिला जाऊ शकतो. म्हणजे रिपोर्टिंगची डेट जवळजवळ ऑल इंडियाची आणि स्टेटची सेम असेल, परंतु ज्या मुलांना ऑल इंडियात ॲडमिशन मिळतं मग ते स्टेटमध्ये जात नाहीत आणि मग त्यामुळं ऑल इंडियामध्ये गेल्यामुळं स्टेटचा कट ऑफ थोडा काही अंशी कमी राहतो. म्हणून थोडंसं हे पॅरलली सगळ्या गोष्टी जे तर MCCकडनं इम्प्लिमेंट केल्या जातात आणि बऱ्याचदा महाराष्ट्राचे स्टेट विशेष करून त्या सगळ्या गाईडलाईनला फॉलो करतं. इतर बऱ्याचशा राज्यांमध्ये प्रवेश प्रक्रिया ऑलरेडी पुढे गेलेली आहे, जे की नियमाला धरून नसते. परंतु तुर्तास महाराष्ट्राच्या दृष्टीनं दुसरा MBBS BDSच्या राऊंडच्या संदर्भानं साधारण 10 सप्टेंबरपासून सुरुवात होईल असं आपण या शेड्यूलनुसार या ठिकाणी सांगू शकतो. सो जे मुलं MBBS BDSच्या दुसऱ्या राऊंडची वाट पाहत होते त्या या मुलांच्या दृष्टीनं हा एक महत्त्वाचा विषय होता, जे की ऑल इंडियाचं शेड्यूल आलेलं आहे. ज्या मुलांना ऑल इंडिया कोट्यातून डीम युनिव्हर्सिटीला किंवा गव्हर्नमेंट MBBSला, गव्हर्नमेंट BDSला किंवा ESIC असेल किंवा इतर कुठले इन्स्टिट्यूट असतील, सेंट्रल युनिव्हर्सिटी आहे, जिपमर आहे, एम्स आहे, अशा ठिकाणी भाग घ्यायचा असेल तर ते 4 सप्टेंबरपासून रजिस्ट्रेशन प्रक्रियेसाठी जाऊ शकतात. चॉईस फिलिंग मात्र 5 सप्टेंबरपासून सुरू होईल.
आता हे जे शेड्यूल दिलेलं आहे, आपण अपेक्षा व्यक्त करूया की या पद्धतीनंच सगळी प्रक्रिया होईल, कारण आतापर्यंत MCCकडनं पहिल्या राऊंडमध्ये जवळजवळ 8 एक्सटेन्शन टप्प्याटप्प्याने दिलेले होते. अर्थात त्या ठिकाणी काही रिझन्स होते. या ठिकाणी तसं होईल असं फारसं आता काही वाटत नाही आहे. पण जे काही नवीन अपडेट आले, इन केस काही चेंजेस झाले शेड्यूलमध्ये, तर ते तुम्हाला मी नक्की शेअर करेल. तुर्तास ज्यांना ज्यांना ऑल इंडिया कोट्यात भाग घ्यायचा असेल, 4 सप्टेंबरपासून 9 सप्टेंबरपर्यंत आपली रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करावी. चॉईस फिलिंगची प्रक्रिया 5 सप्टेंबरपासून 9 सप्टेंबरपर्यंत असेल. त्यानंतर रिझल्ट 12 सप्टेंबरला जाहीर होईल आणि रिपोर्टिंग जी असणार आहे ती 13 सप्टेंबरपासून 19 सप्टेंबरपर्यंत असणार आहे. आता अगदी शेवटचा मुद्दा, हे जे शेड्यूल आहे हे MCCनं रिलीज केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये ऑलरेडी MBBS BDSचा पहिला राऊंड पूर्ण झाल्यानंतर BAMSच्या पहिल्या राऊंडच्या संदर्भानं शेड्यूल आलेला आहे. सोबतच MCCच्या या शेड्यूलला विचारात घेऊन महाराष्ट्राचं सुद्धा MBBS BDSच्या दुसऱ्या राऊंडचं शेड्यूल लवकरच आपल्याला अपेक्षित आहे. ते जसं येईल मी तुम्हाला शेअर करेल. तुर्तास टेंटेटिव्ह ऑल इंडियाच्या शेड्यूलची डेट तर ऑलरेडी समोर आहे, 4 तारखेपासून 9 सप्टेंबरपर्यंत आणि महाराष्ट्राची प्रक्रिया साधारण 10 सप्टेंबरपर्यंत MBBS BDSच्या राऊंडच्या संदर्भाने सुरू होईल असं आपण या ठिकाणी सांगू शकतो. या संदर्भाने तुमचे काही प्रश्न असतील तर निश्चितपणे तुम्ही कमेंटमध्ये विचारा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक नक्की करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.